सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, एक राज्य एक गणवेश योजनेच्या अंमलबजावणीचा शासन निर्णय आलेला आहे. काय म्हटलेलं आहे या शासन निर्णयामध्ये, यानुसार नेमकं शाळेतल्या विद्यार्थ्यांना कोणत्या प्रकारचा गणवेश द्यायचे आहे यावर आपण या व्हिडिओमध्ये शासन निर्णयाच्या संदर्भाने चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, 10 जून 2024 रोजीचा हा शासन निर्णय आहे. आपण प्रस्तावना न वाचता सरळ शासन निर्णय बघूया. बघा, सन 2024-25 म्हणजे चालू शैक्षणिक वर्षासाठी या शैक्षणिक वर्षामध्ये समग्र शिक्षा कार्यक्रमाअंतर्गत तसे राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीच्या मध्ये शिक्षण घेत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांच्या नियमित तसेच स्काउट व गाईड या विषयाच्या गणवेशाची रचना खालीलप्रमाणे राहील असे शासन निर्णयामध्ये म्हटलेले आहे. कशा प्रकारची राहील तर बघा, पहिली ते चौथीच्या मुली नियमित गणवेश आकाशी रंगाच्या बाह्या असलेला गडद निळ्या रंगाचा पिनो फ्रॉक आणि स्काउट व गाईडचा म्हणजे या पहिली ते चौथीच्या मुलींसाठी गडद निळ्या रंगाचा ओव्हरऑल फ्रॉक. त्यानंतर पुढच्या मुली पाचवीच्या मुली आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाचा स्कर्ट आणि स्काउट गाईडचा तोच गडद निळ्या रंगाचा ओव्हरऑल फ्रॉक. त्यानंतर सहावी ते आठवीच्या मुली आणि पहिली ते आठवी मुली उर्दू माध्यम, सहावी ते आठवी आणि पहिली ते आठवीच्या मुली उर्दू माध्यम, आकाशी निळ्या रंगाची कमीज, निळ्या गडद रंगाची सलवार व गडद निळ्या रंगाची ओढणी. आणि स्काउट गाईडचा आहे गडद आकाशी निळ्या रंगाची कमीज, गडद निळ्या रंगाची सलवार व गडद निळ्या रंगाची ओढणी, या प्रकारचा मुलींचा ड्रेस राहील. तर मुलांचा बघा, पहिली ते सातवीच्या मुलांसाठी आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट, सातवीपर्यंत हाफ पॅन्ट असेल. आणि स्काउट व गाईडचा आहे स्टील ग्रे रंगाचा हाफ शर्ट व गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट. आणि आठवीच्या मुलांसाठी आहे मित्रांनो आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाची फुल पॅन्ट आणि स्टील ग्रे रंगाचा हाफ शर्ट व गडद निळ्या रंगाची फुल पॅन्ट आठवीच्या मुलांसाठी राहील. आता बघा, दोन गणवेश आहे, मग नेमका कोणता गणवेश केव्हा असेल तर तेही बघूया. बघा, मोफत गणवेश योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना नियमित स्काउट गाईड विषयाचा गणवेश देण्यात येणार असल्याने शासन निर्णय 8 जून 23 रोजीच्या शासन निर्णयात नमूद केल्यानुसार विद्यार्थी सोमवार, बुधवार आणि शुक्रवार एक दिवसाआड, सोमवार, बुधवार, शुक्रवार या दिवशी नियमित गणवेश धारण करणे आवश्यक राहील. तसेच स्काउट व गाईड या विषयाचा गणवेश मंगळवार, गुरुवार आणि शनिवार इथेही एक दिवस आड या 3 दिवशी विद्यार्थ्यांनी सदर गणवेश परिधान करावा. स्काउट व गाईड विषयाचा गणवेश असलेल्या दिवशी म्हणजेच मंगळवारी, गुरुवारी आणि शनिवारी स्काउट गाईड विषयाच्या तासिका वेळापत्रकामध्ये ठेवण्यात याव्यात असं म्हटलेलं आहे.
बघा, तिसरा बाब महत्त्वाची, मोफत गणवेश योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या गणवेशाची शिलाई महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत करण्यात येत आहे. राज्यातील शाळा 15 जून 2024 पासून सुरू होत आहे. राज्यातल्या शाळा अगदी 2 दिवसावर आलेल्या आहे, म्हणजे विदर्भ वगळता 15 जूनपासून सुरू होत आहे. महिला बचत गटामार्फत सद्यस्थितीत नियमित गणवेशाची शिलाई सुरू आहे. योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांची संख्या लक्षात घेता दुसऱ्या स्काउट गाईडचा जो गणवेश आहे, दुसरा गणवेशाचे कापड शाळा व्यवस्थापन समितीला देण्यात यावे. म्हणजे जो पहिला गणवेश आहे हा गणवेशाचं काम चालू आहे, म्हणजे राज्यस्तरावरून चालू आहे, तो गणवेश आपल्याला रेडीमेड येईल. मात्र जो स्काउट गाईडचा गणवेश आहे त्या गणवेशाचे कापड शाळा व्यवस्थापन समितीकडे देण्यात यावे असं म्हटलेलं आहे शासन निर्णयामध्ये. सदर स्काउट गाईडच्या गणवेशाची शिलाई 100 रुपये प्रति गणवेश व अनुषंगिक खर्चासाठी 10 रुपये अशी एकूण 110 रुपये इतकी विद्यार्थी संख्येनुसार शाळा व्यवस्थापन समितीला महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेने वर्ग करावी, म्हणजे आपल्या MPSPने असं म्हटलेलं आहे. सदर विद्यार्थ्यांचा दुसरा स्काउट गाईड गणवेश स्थानिक स्तरावर शिलाई करून शाळा व्यवस्थापन समितीमार्फत उपलब्ध करून द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, उपरोक्त निर्णयाप्रमाणे आवश्यक ती सर्व कार्यवाही राज्य प्रकल्प संचालक MPSP यांनी कार्यालयामार्फत करण्यात यावी असं म्हटलेलं आहे. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला 2 Uniform, 2 गणवेश शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी मुलां-मुलींना द्यायचेत, त्याची विभागणी अशी आहे. आणि जो दुसरा गणवेश आहे स्काउट गाईडचा तो शाळेला शिवून विद्यार्थ्यांना द्यायचा आहे, व्यवस्थापन समिती देणार आहे. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.